तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, फवारणीमधून नेमकं कांदा पिकाला कशा पद्धतीनं आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, <coughs> नेमकं जे काही दाणेदार स्वरूपातली खतं असतात त्याच्या व्यतिरिक्त आपण कांदा पिकावरती कोणत्या प्रकारच्या विद्राव्य खतांचा फवारणीमध्ये वापर करू शकतो. जर योग्य टायमाला योग्य विद्राव्य खत जर वापरलं तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जे काही दाणेदार स्वरूपातली खतं असतात तर ते वापरले नाही तरीसुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट आलेला कदाचित पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, फवारणीद्वारे विद्राव्य खताचा योग्य टाईम मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, या विद्राव्य खताचं फवारणीद्वारे सुद्धा तुम्ही नियोजन करू शकता किंवा जर तुमचं ड्रीप असेल तर ड्रीपचं सुद्धा प्रमाण मी तुम्हाला या विद्राव्य खतांचं सांगणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तरच सबस्क्राईब करा आणि मी जे शेड्यूल सांगतोय विद्राव्य खताचं फवारणीतून ते अवश्य फॉलो करा. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जे काही विद्राव्य खतं असतात तर ते तुम्ही कीटकनाशकासोबत बुरशीनाशकासोबत सुद्धा फवारणीमध्ये वापरू शकता. मित्रांनो, बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळात आपला जो काही कांदा पंचवीस तीस दिवसाच्या आसपास असेल तर अशा टायमाला तुम्ही तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा फवारणीद्वारे वापर करू शकता. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी शंभर ग्रॅम प्रमाण आहे. शेतकरी मित्रांनो, पंधरा लिटर किंवा वीस लिटर फवारणी पंपसाठी कोणतंही विद्राव्य खत ज्यावेळेस तुम्ही फवारणी करता तर अशा टायमाला शंभर ग्रॅम आपल्याला त्याचं प्रमाण वापरायचं आहे. जर तुम्ही ड्रीपद्वारे सोडणार असाल तर कोणतंही विद्राव्य खत ज्यावेळेस तुम्ही कांद्याला ड्रीपद्वारे सोडणार आहात तर बऱ्यापैकी चार किलो प्रति एकरासाठी त्या विद्राव्य खताचं ड्रीपद्वारे प्रमाण वापरायचं आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा पुन्हा प्रमाण सांगत बसणार नाही, फक्त विद्राव्य खत आणि त्याचा योग्य वापरण्याचा वेळ ते इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी पंचवीस तीस दिवसाच्या आसपास तीन एकोणावीस एकोणावीस वापरा. याच्यानंतर बऱ्यापैकी तुमचा कांदा ज्यावेळेस चाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान जातो तर अशा टायमाला आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी चार किलो प्रति एक एकरासाठी ड्रीपद्वारे तुम्ही सोडू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी तुमचा कांदा ज्यावेळेस साठ दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला तुम्ही तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा वापर करू शकता. शंभर ग्रॅम फवारणी पंपसाठी चार किलो ड्रीपद्वारे. बऱ्यापैकी सत्तर पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुमचा कांदा पीक जातो तर अशा टायमाला तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करा. मित्रांनो, याचं सुद्धा प्रमाण शंभर ग्रॅम फवारणीसाठी आणि त्याच्यासोबतच ड्रीपद्वारे सोडायचं असेल तर चार किलो प्रति एकरासाठी. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी ऐंशी दिवसाच्या आसपास आपल्याला झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, झिरो झिरो पन्नास सोबत आपल्याला जर कांद्याची मान जाड असेल, कांद्याची पात जास्तीत जास्त वाढेल असेल तर अशा टायमाला तुम्ही चमत्कार या पी जी आरचा वापर करा. झिरो झिरो पन्नास शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि चमत्कार पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी बऱ्यापैकी ऐंशी दिवसाच्या आसपास असं व्यवस्थापन करा. पुन्हा एकदा नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या आसपास पुन्हा एकदा झिरो झिरो पन्नास आणि चमत्कारची फवारणी तुम्ही करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही फवारणीद्वारे खत व्यवस्थापन केलं तर जबरदस्त तुमचा कांद्या पिकाचं जे काही नियोजन आहे तर ते झालेलं तिथं पाहायला मिळेल. भलेही तुम्ही एखादा अर्धा दाणेदार स्वरूपातल्या खताचा डोस कमी जरी टाकला तरीसुद्धा तुमच्या कांद्याचं जे काही उत्पन्न आहे, कांद्याची जी काही साईज आहे तर ती आपल्याला चांगली झालेली पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न असेल तर खाली कमेंट करून विचारा, लवकरात लवकर त्या प्रश्नाचं मी तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत राम राम. कटकर.